नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Vidyavishwa Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महिला व बाल विकास विभाग व ICDS विभागाचे प्रश्न पाहणार आहोत. हा आपला या सिरीजचा 24वा व्हिडिओ आहे. तर चला सुरुवात करूयात प्रश्नांना आणि पाहूयात आपला पहिला प्रश्न. खालीलपैकी कोणत्या वर्षी संयुक्त राष्ट्रांचा महिला विकास निधी स्थापन करण्यात आला? ऑप्शन आहेत 1981, 1985, 1991, 1995. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी 1995. संयुक्त राष्ट्रांचा महिला विकास निधी स्थापन करण्यामागील उद्देश खालीलपैकी कोणता होता? महिलांशी संबंधित प्रश्नांचा अभ्यास करणे, महिलांवरील अत्याचाराची दखल घेणे, महिला उद्योजकांना आर्थिक सहाय्य देणे, अविकसित राष्ट्रांमध्ये महिलांचे बचत गट स्थापन करणे. तर ऑप्शन आहेत 1 व 2, 3 व 4, 2 व 3, 1 व 4. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ 1 व 2, म्हणजेच महिलांशी संबंधित प्रश्नांचा अभ्यास करणे आणि महिलांवरील अत्याचाराची दखल घेणे. सन 1976 ते 1985 हे दशक संयुक्त राष्ट्रांचे महिला दशक म्हणून साजरे केले गेले. या दशकाला कोणते दशक म्हणून घोषित करण्यात आले होते? महिला विकासाचे दशक, महिला जागृतीचे दशक, समानता विकास व शांततेचे दशक, आर्थिक सामाजिक विकासाचे दशक. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी समानता विकास व शांततेचे दशक. महिला दशकाचे निमित्त साधून 1980 मध्ये दुसऱ्या जागतिक महिला परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले होते? जकार्ता इंडोनेशिया, बीजिंग चीन, नैरोबी केनिया, कोपनहेगन डेन्मार्क. तर कोपनहेगन डेन्मार्क हे त्याचे अचूक उत्तर आहे. संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेने सन 2000 मध्ये महिला विषयक विशेष अधिवेशन भरविले होते. या अधिवेशनात जगातील राष्ट्रांच्या महिला प्रतिनिधींनी भाग घेतला होता. तर 1960, 1965, 1975, संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेने सन 2000 मध्ये महिला विषयक विशेष अधिवेशन भरविले होते. या अधिवेशनात जगातील किती राष्ट्रांच्या महिला प्रतिनिधींनी भाग घेतला होता? 160, 165, 175, 180. तर ऑप्शन क्रमांक डी 180 हे त्याचे अचूक उत्तर आहे. 19व्या 20व्या शतकात भारतात प्रचलित असलेल्या महिलाविषयक अनिष्ट प्रथांमध्ये खालीलपैकी कोणत्या प्रथेचा समावेश नव्हता? सतीची चाल, स्त्री भ्रूण हत्या, बालविवाह, विधवा विवाह प्रतिबंध, विधवांचे केशवपन, स्त्रियांच्या शिक्षणास विरोध, बहुपती विवाह, बहुपत्नी विवाह. तर ऑप्शन आहेत 2, 6, 7, 8. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 7 म्हणजे बहुपती विवाह हे त्याचे अचूक उत्तर आहे. हुंडा प्रतिबंध कायदा 1961 मध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी सुधारणा करण्यात आल्या आहेत? 1976, 1986, 1996, 2006. ऑप्शन क्रमांक बी 1986 हे त्याचे अचूक उत्तर आहे. ब्रिटिश राजवटीत संमत करण्यात आलेल्या आणि सारडा ॲक्ट किंवा शारदा ॲक्ट म्हणून प्रसिद्ध असलेल्या कायद्यानुसार किती वर्षाखालील मुलींच्या विवाहास बंदी घालण्यात आली होती? 10 वर्ष, 12 वर्ष, 14 वर्ष, 15 वर्ष. तर ऑप्शन क्रमांक बी 12 वर्ष हे त्याचे अचूक उत्तर आहे. सारडा ॲक्ट म्हणून प्रसिद्ध असलेल्या बालविवाह प्रतिबंधक कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी संमत करण्यात आला होता? ऑप्शन आहेत 1925, 1927, 1929, 1931. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 1929. सन 1929च्या बालविवाह प्रतिबंधक कायद्यात सन 1978 मध्ये केलेल्या दुरुस्तीनुसार विवाहासाठी मुलीचे व मुलाचे वय अनुक्रमे किती वर्ष पूर्ण असणे बंधनकारक आहे? तर मुलाचे वय 21 व मुलीचे वय 18, 25 व 22, 21 व 19, 21 व 21.
तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, मुलाचे वय 21 व मुलीचे वय 18. गर्भधारणापूर्व आणि प्रसवपूर्व निदान तंत्र गर्भनिवड प्रतिबंध अधिनियम कधीचा आहे? 1992, 1994, 1996, 2002. हा कायदा 1994चा आहे. खालीलपैकी कोणते एक महिला सबलीकरणाचे उद्दिष्ट आहे असे म्हणता येणार नाही? स्त्रीप्रधान समाज संरचना, राष्ट्राच्या विकास कार्यास गती, स्त्रियांना प्रतिष्ठा व सन्मान, सामाजिक न्यायाची प्रस्थापना. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, स्त्रीप्रधान समाज संरचना हे महिला सबलीकरणाचे उद्दिष्ट नाही. खालीलपैकी कोणते महिला सबलीकरणाचे उद्दिष्ट होत? स्त्री पुरुष समानता, स्त्रियांची आर्थिक सक्षमता, स्त्रियांचा राजकीय सहभाग, लोकसंख्येत स्त्री पुरुषांचे एक जसे एक प्रमाण. तर ऑप्शन आहेत फक्त 1 व 2, फक्त 1, 2 व 3, 1, 2, 3 व 4, फक्त 1, 3, 4. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 1, 2 व 3. म्हणजेच स्त्री पुरुष समानता, स्त्रियांची आर्थिक सक्षमता, स्त्रियांचा राजकीय सहभाग. भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदामधून स्त्री पुरुष समानतेचे तत्व उद्भूत केले गेले आहे? अनुच्छेद 15 व 16, 17 व 18, 19 व 20, 18 व 20. तर ऑप्शन ए 15 व 16 हे त्याचे उत्तर आहे. स्त्री व पुरुष यांना समान कामासाठी समान वेतन देण्याचे मार्गदर्शक तत्व भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात उद्भूत करण्यात आले आहे? कलम 38, कलम 39, कलम 47, कलम 48. तर ऑप्शन क्रमांक बी कलम 39 हे त्याचे उत्तर आहे. सन 1993 मधील 73व्या घटना दुरुस्ती अन्वये पंचायत राज संस्थांमध्ये महिलांसाठी किती जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत? 30%, 1/3, 40%, 1/2.
तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 1/3. सन 1993 मधील 74व्या घटना दुरुस्तीन्वये नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये स्त्रियांसाठी 1/3 जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. या घटना दुरुस्तीन्वये खालीलपैकी कोणता भाग भारतीय राज्यघटनेन्वये समाविष्ट करण्यात आला आहे? भाग 8, भाग 9, भाग 9A, भाग 4A. तर ऑप्शन क्रमांक सी, भाग 9A हे त्याचे अचूक उत्तर आहे. गर्भपात कायदा 1971 भारतात कधी लागू करण्यात आला? 1 एप्रिल 1972, 10 मार्च 1971, 15 ऑगस्ट 1973, 2 ऑक्टोबर 1971. तर 1 एप्रिल 1972 हे त्याचे अचूक उत्तर आहे. गर्भपात करण्यासाठी गर्भधारणेचा कालावधी किती असावा? 12 आठवडे, 20 आठवडे, 24 आठवडे, 30 आठवडे. तर ऑप्शन बी 20 आठवडे हे त्याचे अचूक उत्तर आहे. गर्भपात करण्यासाठी कोणाच्या परवानगीची आवश्यकता आहे? फक्त गर्भवती महिलेची, पतीची, पालकांची, न्यायालयाची. तर याचं अचूक उत्तर आहे फक्त गर्भवती महिलेची. गर्भपात करण्याची परवानगी कोणत्या परिस्थितीत दिली जाते? महिलेच्या जीवाला धोका असल्यास, भ्रूणामध्ये गंभीर विकृती असल्यास, बलात्कारामुळे गर्भधारणा झाल्यास, वरील सर्व. तर वरील सर्व हे त्याचे उत्तर आहे. गर्भपात कायदा 1971 मध्ये कोणती व्यक्ती गर्भपात प्रक्रिया करू शकते? प्रशिक्षित डॉक्टर, कोणताही आरोग्य कर्मचारी, आयुर्वेदिक डॉक्टर, कोणताही प्रशिक्षित परिचारक. तर प्रशिक्षित डॉक्टर हे त्याचे अचूक उत्तर आहे. गर्भपात प्रक्रिया करण्यासाठी कोणत्या प्रकारच्या आरोग्य केंद्राची आवश्यकता आहे? मान्यताप्राप्त आरोग्य केंद्र, खाजगी दवाखाना, कोणतीही ठिकाणे, कोणतीही परवानगी नसलेली जागा.
मान्यताप्राप्त आरोग्य केंद्र हे त्याचे अचूक उत्तर आहे. कायद्याच्या अंतर्गत गर्भपाताच्या कारणाची माहिती सार्वजनिक करण्यास मनाई आहे, ही तरतूद कोणत्या घटनेशी संबंधित आहे? गोपनीयतेच्या हक्काशी, स्वातंत्र्य हक्काशी, शिक्षणाच्या हक्काशी, वैद्यकीय हक्काशी. ऑप्शन ए गोपनीयतेच्या हक्काशी हे त्याचे अचूक उत्तर आहे. कधी गर्भपात कायद्यात सुधारणा करण्यात आल्या? 2016, 2020, 2021, 2022. तर ऑप्शन क्रमांक सी 2021 हे त्याचे अचूक उत्तर आहे. 2021 मध्ये गर्भपात कायद्यात सुधारणा करण्यात आल्या, त्या अंतर्गत गर्भपात कालावधी जास्तीत जास्त किती आठवडे करण्यात आले? 16 आठवडे, 20 आठवडे, 24 आठवडे, 28 आठवडे. तर ऑप्शन क्रमांक सी 24 आठवडे हे त्याचे अचूक उत्तर आहे. बलात्कारामुळे गर्भधारणा झाल्यास गर्भपात करण्यासाठी कोणत्या प्रकारची प्रक्रिया अवलंबली जाते? सरळ परवानगी, वैद्यकीय तपासणी, न्यायालयीन आदेश, डॉक्टरांच्या अहवालावर आधारित. तर उत्तर डॉक्टरांच्या अहवालावर आधारित आहे. खाजगी माहिती लीक करणाऱ्या डॉक्टर किंवा व्यक्तीला कोणता दंड होऊ शकतो? 1 वर्ष तुरुंगवास, दंड, 1 वर्ष तुरुंगवास आणि दंड, कोणताही दंड नाही. तर ऑप्शन क्रमांक सी 1 वर्ष तुरुंगवास आणि दंड हे त्याचे अचूक उत्तर आहे. गर्भपात कायदा 1971च्या अंतर्गत कोणत्या गोष्टीला अधिक प्राधान्य दिले जाते? भ्रूणाचे हक्क, आईचे आरोग्य व हक्क, कुटुंबाचे मत, समाजाची परवानगी. ऑप्शन क्रमांक बी आईचे आरोग्य व हक्क हे त्याचे अचूक उत्तर असणार आहे. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, हे होते आजचे प्रश्न आणि त्यांचे अचूक उत्तरे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.